नमस्कार, श्री SwamiSamarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. नवरात्र सुरू आहे. नवरात्रमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांचा आपण पूजा करत असतो, तिची सेवा करत असतो. वेगवेगळ्या नऊ रूपांचं ह्या दिवशी आराधना करतो, तिची भक्ती करतो, तिची सेवा करतो. यथाशक्ती आपल्याकडून जेवढी होईल तेवढी आपण तिची सेवा करत असतो. आपल्या घरातल्या स्त्रीलाही आपण लक्ष्मीचे रूप मानतो. घरातली लक्ष्मी म्हणून तिला आपण बोधित करतो आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे. तर घरातल्या लक्ष्मीने ह्या नऊ दिवसामध्ये कसं राहायचं? माझं तर म्हणणं आहे की घरातली स्त्रीचा जसा मूड असेल, जसा तिचा स्वभाव असेल, तसाच वातावरण म्हणजे तशाच पद्धतीचं घरात वातावरण निर्माण होतं. ज्या दिवशी ती आनंदी असेल त्या दिवशी त्या घरातलं सगळं वातावरण आनंदी असतं. ज्या दिवशी ती दुःखात असेल त्या दिवशी म्हणजे एखाद्या वेळी आपल्या घरात काही ना काहीतरी असतंच ना, तर एखाद्या वेळी जेव्हा तिला त्रास असेल, ती दुःखात असेल, तर त्या घरातलं तेव्हा पूर्ण वातावरणच बिघडून जातं. तर मला असं वाटतं की आपण जसे घरात वागतो, एखादी स्त्री घरातली जशी वागते, जसा परिसर आपल्या सभोवतालचा ठेवण्याचा प्रयत्न करते, तसाच आपल्या घरातला वातावरण निर्माण होत जातो. तर ह्या नवरात्रीमध्ये आपण आई कुलदेवीची पूजा करतो, ह्या नऊ दिवसामध्ये तिची सेवा करत असतो. तर आपण घरामध्ये कशा पद्धतीने घर हँडल करायला पाहिजे, कशा पद्धतीने घरामध्ये आपण देवी आईचं आगमन व्हावं, ती आपल्या घरात स्थायी व्हावी, सूक्ष्म रूपाने का होईना आपल्या घरात ती स्थायी व्हावी, यासाठी आपण काही प्रयत्न करायचे आहेत आणि त्या पद्धतीने आपल्याला ह्या नऊ दिवसामध्ये राहायचं आहे. बाकीच्याही घरातल्यांनी त्या पद्धतीने राहायचं असतं, पण स्त्रीमध्ये जी घराला पूर्ण एकत्र बांधून ठेवण्याची जी ताकद असते ना, घरामध्ये घरातलं जे वातावरण आहे ते चेंज करण्याची जी तिच्याकडे जी ताकद आहे ती पुरुषामध्ये नसते. तर घर कसं सांभाळावं आणि घरातलं वातावरण कसं व्यवस्थित ठेवावं हे आपल्याच हातात असतं. तर त्यामुळे आपण कुठल्या गोष्टी ह्या नऊ दिवसामध्ये करायच्या आहेत आणि कुठल्या करू नये हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला करूया सुरुवात. नवरात्रीच्या पवित्र दिवसामध्ये देवीची जास्तीत जास्त पूजा आराधना केली जाते ह्या नऊ दिवसामध्ये. तर त्यामुळे ह्या काळात आपले मन शांत ठेवायला हवे. या काळात घरामध्ये तसेच घराबाहेरही भांडण, कलह, वादविवाद करू नये. मन जेवढं शांत राहता येईल, ठेवता येईल तेवढं शांत ठेवायचं आहे. आणि शांत ठेवण्याचा एकच उपाय आणि एकच मार्ग आहे, तो म्हणजे सतत नामस्मरण करणे. तर ह्या नऊ दिवसामध्ये सतत तुम्ही नामस्मरण करा, सतत एखादा मंत्र तुम्ही जपत राहा. देवीच्या समोरच बसून मंत्र जप जपला पाहिजे असं नाही, सतत तुम्ही देवीचं नामस्मरण करा आणि तुमची घरातली कामं करत असताना पण तुम्ही नामस्मरण म्हणजे मंत्र जपत राहा.
नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जर घरामध्ये घटस्थापना केली असेल तर ह्या काळामध्ये आपण घराचे दरवाजे बंद ठेवायचे नाहीत. घरातले दरवाजे हे आपले उघडे असायला पाहिजे. आता आपण घरातला दरवाजा उघडा ठेवतोय म्हटल्यावर घरात कुणी ना कोणतरी वस व्यक्ती थांबायलाच हवं, कारण की आपण आता बघतोय की सगळीकडे चोरी होत आहे. तर दरवाजा आपण उघडा ठेवून कुठे पण गेलो आणि घरात जर काहीतरी असं घडलं तर मग खूपच त्याचे परिणाम तुम्हाला वाईट भोगायला लागतील. तर त्यामुळे अशा वेळी घरात घर दरवाजा जर उघडा ठेवायचा असेल तर घरामध्ये कोणी ना कोणीतरी व्यक्ती असायलाच हवं. आणि जर तुम्ही कामाला किंवा जॉबला जात असाल तर संध्याकाळी तर तुम्ही दरवाजा बंद ठेवू नका, संध्याकाळी हा दरवाजा उघडा ठेवा. देवीसाठी थोडाफार वेळ तुम्ही काढा आणि संध्याकाळच्या वेळी लवकर परत या आणि संध्याकाळी तरी तेवढा दरवाजा तुम्ही उघडा उघडा करून ठेवा. तसेच या काळात आजारी व्यक्ती, गर्भवती महिला आणि लहान मुलांव्यतिरिक्त इतरांनी दिवसाचे झोपू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक स्त्रीला देवीचे स्वरूप मानले जाते. तर या दरम्यान चुकूनही कोणत्याही स्त्रीचे मन दुखवू नका. विनाकारण कोणत्या स्त्रीला वाईट वाटेल, तिचा अपमान होईल असे वागू नका. हा नियम फक्त नवरात्रीतच नव्हे तर इतर दिवशी देखील पाळणे खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचे आहे. तसेच नवरात्रीत स्त्रियांनी देखील इतर स्त्रियांचा अपमान करू नये, त्यांना तुच्छ लेखू नये, त्यांची निंदा करू नये. नवरात्रीच्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. तर काही ठिकाणी कांदा लसूण ही वर्ज्य केलं जातं. जर तुम्ही कांदा लसूण खात असाल तर काही नाही, ठीक आहे, पण काही ठिकाणी कांदा लसूण ही वर्ज्य केलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हीही कांदा लसूण वर्ज्य करा. आणि मांसाहार, मद्यपान यापैकी कशाचेच सेवन आपल्याला करायचे नाही किंवा घरातही आणायचं नाही. या काळात जास्तीत जास्त शुद्ध सात्विक आहार घेतला जाईल याकडे लक्ष द्या. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी आपण दिवा लावतो. तर त्यामागे असे कारण आहे की दिव्याचा प्रकाश आयुष्यामध्ये उन्नतीचे प्रतीक आहे. तर नवरात्रीच्या दिवसामध्ये पूर्ण नऊ दिवसापर्यंत अखंड ज्योत लावावी, कारण अखंड ज्योतीला देवीचे स्वरूप मानले जाते आणि तिची पूजा केली जाते. त्यामुळे घरात अखंड दिवा हा लावा. नवरात्रीच्या पवित्र दिवसामध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी जास्तीत जास्त स्तोत्र आणि मंत्राचे पठण करा. त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना देवी पूर्ण करेल आणि तुमच्या कुटुंबात सुख संपत्ती प्रदान करेल. तर त्याचबरोबर गोरगरिबांना दान पण तुम्ही करू शकता. नवरात्रीच्या दिवसात तुम्हाला तुमच्या कामामुळे कोणतीच गोष्ट करणे जर शक्य नसेल, अशा वेळी तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला पैशांची किंवा अन्नदानाची मदत करा.
देवीच्या नावाने केलेली ही सेवासुद्धा तुमची देवीच्या चरणापर्यंत पोहोचेल. जर तुम्ही काही काम कामानिमित्त, जॉबनिमित्त किंवा आणखीन काही कारणानिमित्त ही सेवा करू शकत नसाल तर तुम्ही गरजू व्यक्तींना अन्नदान करा. त्यांना पैशांची गरज असेल तर त्यांना पैशांची मदत करा. ही जरी सेवा केली तर ती सेवा देवी आईच्या चरणी पोहोचेल. जर तुम्हाला मंत्र स्तोत्र याचे पठण करायचे आहे तर ते पण तुम्ही करू शकता. आणि देवी आईची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ हे पण तुम्ही ह्या नऊ दिवसामध्ये नक्की आवर्जून करा. आपल्या घरामध्ये एखादी सवाष्णी स्त्री आली असेल तर तिला काहीतरी गोड खाऊ घाला. घरामध्ये जेवण बनवलं असेल त्यावेळी तर तिला जेवण जेवू घाला. जर काही तुम्ही बनवलं नसेल तर घरामध्ये एखादा गोड पदार्थ असेल तर ते तिला द्या आणि तिला हळदी कुंकू लावा. प्रत्येक सवाष्णी स्त्री ही लक्ष्मीचा स्वरूप आहे, तर त्यामुळे तिचा अपमान होऊ नये ह्यावेळी, ह्याची तुम्ही काळजी घ्या. आणि इतर वेळीही, फक्त नवरात्रीमध्येच नाही तर इतर वेळीही जर कोणी तुमच्या दारासमोर आलं असेल, स्त्री म्हणा, पुरुष म्हणा किंवा लहान मुलं म्हणा, जे कोणी तुमच्या दारासमोर आलं असेल तर त्याला नाराज करून पाठवू नका. त्याला काहीतरी खाऊ घाला, त्यांना कशाची गरज आहे ते बघा. जर तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला त्याची मदत करू शकाल तुम्ही तर ती करा. देव आपल्या माणसातच आहे, देव काही तुम्हाला हुडकत येणार नाही, देव अशा माणसातच आहे. तर तुम्ही माणसांची सेवा करा, त्यातच तुम्हाला आईचा आशीर्वाद मिळेल, तिची कृपा मिळेल. तर संध्याकाळच्या वेळी आपल्या दारासमोर जर कोणी आलं तर त्यांना नाराज करून पाठवू नका, त्यांना घरात बोलवा. घरामध्ये घरामध्ये जे काही बनवलेलं आहे ते त्याला खाऊ घाला, त्यांना हळदी कुंकू लावा. सवाष्णी असेल तर त्यांना हळदी कुंकू लावा. लहान मुले असतील तर त्यांच्या हातामध्ये त्यांच्या आवडीचे जर काही बिस्किट, चॉकलेट असेल तर ते द्या. ते नसेल तर घरामध्ये तुम्ही जे काही बनवलं असेल आहे ते त्यांना खाऊ घाला. तर यामध्येच देवी आईचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तुम्हाला या गोष्टी पटल्या असतील तर नक्कीच ह्या नियमांचे पालन करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री SwamiSamarth.